निवडणूक आली तर नेत्यांच्या घरातील अनेक नावं निवडणुकीसाठी समोर येतात, मग सर्वसामान्य निष्ठावंतांचं काय? सर्वच पक्षांनी मिळून मला निवडून आणण्याची जबाबदारी घ्या, असं स्मिता अष्टेकर यांनी म्हटलंय. लोकसभेची निवडणूक झाली, आता विधानसभेच्या निवडणुकीकडे सर्वांचं लक्ष लागलंय. लोकसभेत महाविकास आघाडीने विजय मिळवल्यामुळे महाविकास आघाडीतील सर्वच घटक पक्षातील पदाधिकाऱ्यांची विधानसभेसाठी तयारी सुरू झाली आहे. पण निष्ठावंतांना न्याय कधी मिळणार असा प्रश्न शिवसेनेच्या माजी जिल्हाध्यक्षा स्मिता अष्टेकर यांनी केलाय. स्मिता अष्टेकर या शिवसेनेच्या रणरागिणी म्हणून प्रसिद्ध होत्या. त्याच जोरावर त्यांनी भिंगार छावणी मंडळाचं सदस्यपद हस्तगत केलं होतं. घराला कोणताही राजकीय वारसा नाही. सर्वसामान्य कुटुंबातून राजकारणात आलेल्या स्मिता अष्टेकर या सर्वसामान्य जनतेसाठी अहोरात्र झटत आहे. तरी आगामी विधानसभा निवडणुकीत स्मिता अष्टेकर यांना त्यांच्या कामाची पावती म्हणून सर्वच पक्षांनी मिळून उमेदवारी द्यावी आणि या निवडणुकीत सर्वांनीच मदत करावी असं मत स्मिता अष्टेकर यांनी व्यक्त केलंय. शिवसेनेसाठी अनेक वर्ष काम केलं, अनेक लोकांना न्याय मिळवून दिला, अनेक केसेस अंगावर घेतल्या, त्यामुळे त्यांची एक वेगळी ओळख निर्माण झाली आहे. विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात अनेक जण इच्छुक आहे, मात्र राजकीय सामाजिक कामाच्या आणि पक्षासाठी निष्ठावंत अशा मेरिटवर माझी वर्णी का लागू नये, माझं काम जनतेनं पाहिलंय, असंही स्मिता अष्टेकर यांनी म्हटलंय. त्यामुळे आगामी विधानसभेत माझ्या नावाचा शिवसेनेच्या दोन्ही गटांनी, राष्ट्रवादीच्या दोन्ही गटांनी आणि भाजपच्या सर्वच गटांनी विचार करून सर्वसामान्य महिलेला न्याय द्यावा अशी भूमिका स्मिता अष्टेकर यांनी मांडली. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.